राज्यातील सरकारी निमसरकारी शिक्षक आणि शिक्षकतर कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी सोमवारी अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चेतना दिनानिमित्त निदर्शने करण्यात आली सर्व कर्मचाऱ्यांनी भोजन अवकाशात आंदोलन करण्यात आलं चेतना दिनाची पार्श्वभूमी अकरा ऑगस्ट एकोणीसशे सहासष्टमध्ये आहे जेव्हा महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी संघटनेने चौपन्न दिवसांचा ऐतिहासिक संप यशस्वी करून केंद्र सामना वेतन भत्ते आणि इतर लाभ मिळवले त्यानंतर दरवर्षी हा दिवस संघटनेने मिळवलेल्या हक्कांसाठी उजळणी आणि नवीन मागण्यांसाठी जागृती म्हणून साजरा केला जातो यावर्षीच्या प्रमुख मागण्यांमध्ये सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतनावरील त्वरित शासन निर्णय कंत्राटी फिक्स पे आउटसोर्सिंग आणि तासिका तत्वावरील भरती बंद करून नियमित सेवा भरती कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करणे किमान वेतन रिक्त पदे भरणे शिक्षण क्षेत्रातील खाजगीकरण व नवीन शैक्षणिक धोरण थांबवणे तसेच कर्मचारी अधिकाऱ्यांच्या सुरक्षेसाठी कलम तीनशे त्रेपन्न कायम ठेवणे यांचा समावेश आहे शासनाने त्वरित निर्णय न घेतल्यास सप्टेंबर महिन्यात बेमुदत संप करण्याचा इशारा समन्वयक समितीने दिला आहे निमंत्रक सरकारी निमसर्ग शिक्षक समन्वय समिती अमरावती आणि राज्य सरकारी कर्मचारी संघटनेच्या आव्हानुसार पूर्ण राज्यभर आज चेतना दिवस आहे चेतना दिवस म्हणजे कशा या संघटने माध्यमातून जे मिळालेला लाभ आहे त्या लाभाच्या अंतर आणि पुढे जे काही आपल्याला लाभ मिळवायचे यासाठी हा चेतना दिवस होतो अकरा ऑगस्ट एकोणीसशे सहासठला सा आमच्या राज्य सरकारी कर्मचारी संघटनेच्या नेतृत्वात मान्य कर्णिक साहेबांच्या नेतृत्वात फक्त महागाई भत्तामेंटसाठी एक दिवसाचं आपण आंदोलन केलं होतं किरकोळ रजा घेतली होती आणि रजा आपण सर्वांना महागाई भत्ता मिळूल आणि तेव्हापासून आज जवळपास एकोणीसशे सहासष्टपासून पासून प्रत्येकाला कर्मचाऱ्यांना अनेक लाभ मिळून दिले आहे वे वेतन आयोग झाले महागाई भत्ते झाले कालबद्ध पदोन्नत झाले अनेक लाभ आपण अगणित लाभ या संघटनेच्या माध्यमात विशेषतः जुनी पेन्शनसुद्धा जुन्या पेन्शनचं धोरणसुद्धा शासनानं बदलावं लावलं दोन हजार पाचपासून जी जुनी पेन्शन झाली त्या जुनी पेन्शनच्या बाबतीत कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळावी यासाठी राज्य सरकारी कर्मचारी संघटना समन्वय समितीच्या माध्यमातून आपण मागच्या दोन हजार तेवीसला सात जुसा संप केला दोन हजार तेवीसला डिसेंबरमध्ये संप केला त्या माध्यमातून शासनानं एक जी आर काढला वीस सप्टेंबरला की शासनाला हे तत्व मान्य असून तत्वता मान्य असून जुनी पेन्शन लोकांना जुनी पेन्शनप्रमाणेच सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन आपण देण्यात मान्य केलं आहे परंतु त्याचा अद्यापपर्यंत स्पष्टीकरणात्मक अधिसूचना निघाल नाही सुद्धा हा संप आहे पी एफ आर डी कायदा रद्द करा रिक्तपदे भरा आरोग्य आणि शिक्षणामध्ये अनेक हे चालू आहेत त्याच्या बाबतीत सुद्धा शासनानं दखल घ्यावी या अनेक मागण्या आपण घेऊया रिक्तपदेसुद्धा आहेत आणि त्याच्यानंतर आकृतीबंध तयार झाले नाहीत शासकीय कर्मचारी जे शासनाशिवाय आहेत ते कमी होणार आहेत आणि बाकी कंत्राटीन आउटसोर्सिंग मार्फत हे कर्मचारी भरणं सुरू आहेत तर ते बंद करावे जे काही कर्मचारी आकृती बंधामध्ये मुद्यात ते पण तात्काळ भरण्यात यावे अनुकंपा तत्वाचे जे कर्मचारी त्यांना दोन हजार पाचच्या अगोदरचे असेल तर त्यांना ज्येष्ठता यानुसार त्यांचे जुनी पेन्शन लागू करावी असे अनेक पर्श घेऊन आम्ही आज राज्यभर हे आंदोलन करत आहोत आणि याचाच जर समजा शासनानं या चेतना दिनी जर याची दखल घेतली नाही तर आम्ही सप्टेंबरमध्ये आम्ही देशव्यापी संप करण्याचा इशारा आज शासनावर देतो जय हिंद